नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आले आहोत प्रसिद्ध bailgada मालक तसेच हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या गावी. मित्रांनो, आपण आलेलो आहोत. आपण आता पंचम हिंदकेसरी सर्जाच्या गोट्यावरती निघालेलो आहोत. व्हिडिओ मित्रांनो पूर्ण पहा, व्हिडिओ अतिशय सुंदर झालेला आहे. चला आता आपण जाऊया विठ्ठल ड्रायव्हर यांच्या आणि पंचम हिंदकेसरी सर्जाच्या गोट्यावरती. मित्रांनो, काही दिवसापूर्वी सर्जाच्या पायाला पत्र्या मारण्यात आल्या होत्या, परंतु अलीकडच्या दोन मैदानामध्ये आपण पाहिलं असेल सर्जानं त्या पद्धतीचं स्पीड लागलं नाही. त्याच्यामुळे नानाने मित्रांनो सर्जाच्या आता पत्र्या काढलेल्या आहेत. सर्जा व्यवस्थित चालत देखील नव्हता पत्र्या मारल्यापासून आणि स्पीड देखील लागलं नाही, नानांनी स्वतः सांगितलं. त्याच्यामुळे त्याच्या पत्र्या काढण्यात आलेल्या आहेत. पंचम हिंदकेसरी सर्जाची सगळी मित्रांनो पूर्ण हिंदकेसरी दावण आहे. सर्जाची पारितोषिक तुम्ही बघता बघू शकताय. ही सगळी बक्षिसे मित्रांनो हे आपल्या पंचम हिंदकेसरी सर्जानं कमावलेली संपत्ती आहे मित्रांनो. सर्जा मित्रांनो, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.